नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि हे बघा, समोर होत आहे जरंडेश्वर महाराजांचं दर्शन. हे बघा, खूप ऊन आहे सकाळी सकाळी, त्यामुळे जरंडेश्वर डोंगर दिसत नाही, अजिबात दिसत नाही. थोडासा दिसतोय दुसर. आणि बघा, आपल्या ऊसाची खुरपणी चालू होती, तर ती आता खुरपणी कधी संपली आणि आता आपण त्याला खत घालायला आलोय. थोडासा आपण युरिया टाकतोय. आमचे कारभारी आणि मी युरिया टाकतोय उसाला. हे बघा, आणि इथंच आपला आहे बघा, इकडे आपला कलिंगडाचा प्लॉट आहे इथं. हे बघा, दिसतोय हा हिरवा हिरवा गार, हा कलिंगडाचा प्लॉट. त्याच्या शेजारी ऊस आहे आपला भावाचा. आणि हे बघा, हे असं आम्ही युरिया घेऊन आलोय. थोडा थोडा युरिया टाकतोय, म्हणजे ऊसाला काळोखी येईल, ऊस चांगला जोमदार येईल. आणि आता लगेच भिजवायचं दुपारी. आता युरिया टाकला की थोडा थोडा टाकायचा, जास्त टाकायचं नाही. हे बघा, आणि इथं आपली फौज उभी राहिली बघा, बंटी, सागर शेठ. आणि हे बघा, इकडं आपले वकील साहेब. इकडं असं गाडी उभी केली आहे बघा आपली इथं गाडी. गाडीतून आपलं युरियाचं पोतं आणलंय पुंटोमधनं. बघा, इथं आपलं पोतं दिसतंय. आणि शेजारी बघा चेंबर चालू झालाय. बंटीचा भुईमुग आहे शेजारी, आमच्या बाजूचं बंटी, त्याचा भुईमुग आहे, त्याचं भिजवण चाललंय. हे बघा, इथं बघा चेंबर चालू आहे पाण्याचा. आणि हे अशा पद्धतीनं आमचं युरिया टाकायचं काम चालू आहे. शेजारी बघा, इथं आमच्या भावाचा भुईमुग आहे, त्याच्या पलीकडे आपला फाउंडेशनचा ऊस आहे. इथं शेजारी तानाजीचा गहू परवा काढला आपण मशीननं. त्याच्या शेजारी आपल्या सुरेश आप्पाची केळीची बाग आहे. आणि त्याच्या समोर इकडं आपलं हे बघा हिरवं शेड दिसतंय ना, त्याच्या अलीकडे वेताळबातला ऊस आहे बघा, थोडासा दिसतोय इथून. परवा आपण तिथं खुरपणी केली, त्याला पण खत टाकलं, भिजवलं, तो पण चांगला जोमदार आलाय. तर आता आपण आहोत उभे फट या रानामध्ये. याला उभे फट म्हणायचं आणि बुवासाहेबांचे दळे असं बोललं जातं. हे बघा, हे झाड आहे ना इथं आंब्याचं, इथं बुवासाहेब आणि मरियाई माताचं स्थान आहे. आणि हे बघा, ही ज्वारी दिसते, या ज्वारीच्या पलीकडं ही नारळाची दोन झाडं दिसत आहेत. इथं आपलं आहे कवटीचं शेत, तिथं पण आपला ऊस आहे. शेजारी आपल्या सुनबाईंचे कांदे बघा दिसत आहेत तिथून हिरवे हिरवे गार. तर का अशा पद्धतीनं आपलं ऊसाला खत घालायचं चालू आहे काम. तर चला मंडळी, बघा हे शेतातलं हिरवं हिरवं गार कसं वातावरण. ही पलीकडे ज्वारी आली आहे काढायला मस्त. इकडे समोर असं आहे बघा, समोर इकडे गहू पण आलाय बघा, इकडे गहू.
आणि आता ह्याच्यात थोडी थोडी हारळी पण उगवायला लागली परत, म्हणजे ह्याला औषधाची फवारणी केली पाहिजे. थोडा थोडा आपल्याला इथं ऊसाची रोपं पण सांधायची आहेत, कुठे कुठे डाले पडलेत, म्हणजे तिथला ऊस गेलाय आपला. तर अशा पद्धतीने आपल्याला ऊस पण सांधायचा आहे. आणि आपल्याच वावरातला फाउंडेशनचं जे बियाणं होतं बघा, हे शेजारी जे आपलं छोटंसं काळं वावर दिसतंय त्यात थोडा थोडा ऊस उगवलेला दिसतोय, ते आमच्या पूनम सुनबाईंचं शेत आहे, म्हणजे माझ्या भावाचं. तर त्यांनी पण आपला फाउंडेशनचाच ऊसाचं बियाणं लावलेलं आहे. पहिली हळद होती, हळदीचा पाला कापून बघा बांधावर टाकलाय. तर ते आता फाउंडेशनचं बियाणं त्या शेतात लावलंय शेजारच्या आपल्या ह्या प्लॉटमध्ये, काळा प्लॉट दिसतोय तो, आणि त्याच्या शेजारी आपला पलीकडे कलिंगडाचा प्लॉट. असं हे सगळं आपली शेती आहे. याला म्हणतात बुवासाबाचे दळे, पण ह्या शेताला म्हणतात उभे फट, कारण हे उभाट वावर आहे, आयताकृती रेल्वेचा डबा. बघा किती लांबलचक आहे शेत हे, त्यामुळं ह्याला उभे पण बोललं जातं. तर चला मंडळी, आपलं काम कंटिन्यू करू. आणि हे बघा, मी पण आले खत टाकायला, खत टाकते मी पण. आणि हे माझं घमेलं खताचं, हे बघा रिकामं झालंय, खत संपलंय याच्यातलं. आता याच्यात खत घ्यायचं आपल्याला आणि मग सुरुवात करायची. अर्ध्यापर्यंतच आपण टाकले, अर्ध्यापासून पुढं नंतर टाकायचं, कारण चालायला खूप लांब आहे, त्यामुळं अर्धा अर्धच टाकतोय. हे बघा, हे सगळे आपली लोक इथं उभी राहिलेत, सगळी आपली पोरं. चला मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपली शेतीवाडीचे व्हिडिओ बघण्याचा आनंद घ्या. सर्वांनी काळजी घ्या, उन्हाळा चालू झाला. धन्यवाद.